आनंदाचा शिधा योजना बंद होणार? कोट्यवधी नागरिकांना बसणार फटका. गरीब आणि गरजू नागरिकांना सणासुदीचा काळ आनंदात जावा यासाठी सरकारनं आनंदाचा शिधा ही योजना सुरू केली होती. मात्र ही योजना बंद करण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळं सणासुदीच्या दिवशी गरीब नागरिकांना सरकारकडून मिळणारे खाद्यपदार्थ गरीब नागरिकांना सरकारकडून मिळणारे खाद्यपदार्थ मिळणार नाहीत. आर्थिक भार वाढल्यानं सरकारने ही योजना बंद केल्याचं बोललं जात आहे. महायुती सरकारनं दोन हजार बावीस मध्ये ही योजना सुरू केली होती. मात्र ही योजना बंद केल्यानं यंदाचा गुढीपाडवा, गणपती आणि दिवाळी यासारख्या सणांना सरकारकडून मिळणारे खाद्यपदार्थ मिळणार नाहीत. त्यामुळं पात्र नागरिकांना या वस्तू बाजारभावाप्रमाणेच खरेदी कराव्या लागणार आहेत. आनंदाचा शिधा योजनेत या सणासुदीच्या काळात रेशन कार्ड धारकांना शंभर रुपयात एक किलो या प्रमाणात तेल, रवा, चणा डाळ आणि साखर दिली जाते. जवळपास एक कोटी साठ लाख पात्र लाभार्थ्यांना या किटचं वाटप केलं जात होतं. त्यासाठी प्रत्येक सणाला तीनशे पन्नास कोटींची तरतूद करण्यात येत होती. दोन हजार बावीस मध्ये ही योजना सुरू करण्यात आली होती. त्यावेळी या योजनेला नागरिकांचा भरघोस प्रतिसाद मिळाला. त्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये गुढीपाडवा, गणपती आणि दिवाळी सणाला, तर दोन हजार चोवीस मध्ये या सणांसोबतच अयोध्या श्रीराम प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानंही आनंदाच्या शिध्याचं वाटप करण्यात आलं होतं. मात्र ही लोकप्रिय योजना सरकारच्या तिजोरीवर भार पडत असल्यानं ही योजना बंद करण्यात येणार असल्याची माहिती मिळतेय.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.